महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा असं मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मराठीचा मुद्दा घराघरांमध्ये पोहोचवा असे आदेश सुद्धा Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मुंबईतल्या वांद्र्यामधल्या रंगशारदा सभागृहामध्ये आज मनसेचा पदाधिकारा पदाधिकाऱ्यांचा मेळावा होत आहे आणि या मेळाव्यामध्येच महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा असे पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray यांनी आदेश दिलेले आहेत. दरम्यान मराठीचा मुद्दा घराघरांमध्ये पोहोचवा असे आदेश सुद्धा Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. तर आगामी काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि या तयारी संपूर्ण निवडणुकीच्या तयारीसाठी सज्ज राहा, या निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. सोबतच मराठीचा मुद्दा मनसेनं आक्रमकपणे लावून धरलेला आहे, त्या संदर्भात मराठीचा मुद्दा घराघरांमध्ये पोहोचवा असे आदेश सुद्धा Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेनं कंबर कसलेली आहे. रोजच्या रोज बैठका होत आहेत, त्याचबरोबर मनसेकडून मेळाव्याचं आयोजन सुद्धा केलं जात आहे आणि आज सुद्धा पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत, काय एकूण अपडेट्स आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आता Raj Thackeray हे स्वतः बाहेर आलेले आहे आणि महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश Raj ठाकरेंनी दिलेले आहेत. कदाचित माध्यमांशी बोलण्याची देखील Raj Thackeray शक्यता आहे, मात्र ते थेट आपल्याला त्याच्या वाहनात बसताना बघायला मिळत आहेत. Raj ठाकरेंनी आजच्या मेळाव्यात काही महत्त्वाच्या सूचना आपल्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. यामध्ये मतदार याद्यांवरती लक्ष द्या अशी एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी एम सी निवडणुकीच्या तयारीला लागा अशा सूचना सुद्धा Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. यापूर्वी सुद्धा Raj Thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे की ठाकरेंच्या बंधूंच्या युती संदर्भात त्यांची नेमकी काय भूमिका असेल हे ते कदाचित नंतर आपल्या पुढे मांडतील आणि तीच भूमिका आज पदाधिकाऱ्यांसमोर सुद्धा त्यांनी मांडलेली आहे की मनसे आणि शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या युती संदर्भात नेमका काय निर्णय घ्यायचा आहे याचा या संदर्भातलं जे स्पष्टीकरण आहे किंवा या संदर्भातला जो निर्णय आहे तो योग्य वेळी घोषित केली जा केला जाईल, त्यासाठी इतक्यात घाई करण्याची गरज नाही अशा पद्धतीचं मत Raj ठाकरेंनी व्यक्त केलेलं आहे. इतकंच नाही तर महापालिका निवडणुकींच्या तयारीला लागा, सोबतच मतदार याद्यांवरती काम करा असं Raj ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. सध्या आपण बघतो आहोत की Raj Thackeray हे बाळा नांदगावकर यांच्याशी संवाद साधतायत. कदाचित बाळा नांदगावकर हे माध्यमांशी बोलतील. Raj Thackeray खरं तर माध्यमांना सामोरे जातात का हे बघणं अतिशय गरजेचं आहे, कारण यापूर्वी सुद्धा जी शिबिरं झालेली होती त्यामध्ये माध्यमांशी मी चार तारखेला बोलेन असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र सध्या Raj Thackeray हे पदाधिकारी मेळाव्यामधनं बाहेर पडलेले आहेत आणि बाळा नांदगावकर यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते आता शिवतीर्थकडे रवाना होत आहेत. कदाचित मनसेचे पदाधिकारी आणि इतर नेते हे कदाचित माध्यमांशी बोलू शकतील. इतकंच नाही तर आता सध्या बाळा नांदगावकर हे माध्यमांच्या समोर आहेत.
या
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय पदाधिकारी मेळावा हा मनसेचा संपन्न झालेला आहे. Raj Thackeray गाडीत बसून आता निघून गेलेले आहेत.
Zee चोवीस तास.